त्याचा कोणत्या तरी नेत्याच घेऊन पैसे घेऊन बहुतेक उभा राहिला दिसतंय. कामान धामाचं डबडं त्याला कोणी विचारित नाही काय नाही, उभा राहिले उगं हिंडत इकडून तिकडून उशीक ते सोशल मीडियावर टाकीत आहे.
मनोज जरांगे पाटलांचा हा इशारा मंगेश साबळेंना तर नाही ना?
महेश गाणे घेतो आणि माया त्याला जोडीत आहे. आणखीन एक जितोच्या माध्यमातून सांगतो, माझ्या ध्यानात आलं म्हणून. माझ्या कॅम्प्युटर डोकं नाही, माझ्या ध्यानात येईन तसं बोलत असतो मी. काही काही माझ्यात नावाचे खाते खोलीले मनोज जरांगे पाटील आणि त्याच्यावर ते टाकीत आहे. लोकांना वाटतं मॅट टाकलंय, म्या नाही टाकलं, तिकून टाकला घोडाला जा तिकून. अरे काय अरे इतका मूर्ख, स्वतःची जात इकू नका. तो पोरं सुधरते, तो बायको सुधरन, तुपली आई सुधरते, सगळ्या जातीचं रक्त पेतो का? इतका गद्दार जातीशी नको होऊ. मी आज उभा आयुष्य तिथं समाजासाठी घातलंय आणि पुढेही मरायला तयार आहे मी समाजासाठी. कोणत्या नेत्याला फेत्याला मॅनेज होत नाही मी. ते फोटाचा फायदा उचलते. त्यामुळं आता जरी कोणी नेता इथून पुढे बी आला, इथून मागं आलेले जे आहेत कोणालाच पाठिंबा दिलेला नाही.
जय शिवराय. मी सचिन हावळे पाटील. बऱ्याच ठिकाणी काही समन्वयक हे उमेदवारांना वेगवेगळ्या बॅनरखाली पाठिंबा देत आहे, त्यामुळं आपले समाज बांधव संभ्रमात आहे. जरांगे पाटील समर्थक जर असाल तर एक लक्षात घ्यायचं आहे, अखंड मराठा समाज maharashtra या बॅनरखाली जर काही सूचना आली तरच ती अधिकृत आहे, इतरांची ती वैयक्तिक भूमिका असू शकते. जरांगे पाटलांचा कुठल्याही उमेदवाराला विरोध नाही, कुणालाही पाठिंबा नाही. तुमच्या मनबुद्धीला जो पटेल त्याला मतदान करा. करेक्ट कार्यक्रम नक्की करा. जय शिवराय.
तर नमस्कार मंडळी, हे दोन्ही व्हिडिओ तुम्ही पाहिल्यात. आधी बोलणारे मनोज जरांगे पाटील आणि नंतर बोलणारे सचिन हवळे पाटील. मनोज जरांगे पाटील यांनी लोकसभेला उमेदवार देणार नाही अशी घोषणा केली किंवा कुठलेही अपक्ष उमेदवार आपण देणार नाही, कुठल्याही अपक्ष उमेदवाराला आपण पाठिंबा देणार नाही अशी घोषणा मनोज जरांगे पाटील यांनी केली. त्याचबरोबर त्यांनी आता सरकारने आमच्या सगळे सोयरे कायद्याची अंमलबजावणी करावी, अन्यथा 8 जूनच्या नंतर आम्ही पूर्ण तयारी केलेली आहे आणि maharashtra तील 288 पैकी 288 जागा या विधानसभेच्या आम्ही लढणार आहोत आणि मग आम्ही आमची ताकद दाखवून देणार आहोत. 91 ठिकाणी तर आमचे उमेदवार निवडूनच येतील, पण 67 ठिकाणी आमचे उमेदवार विरोधी पक्षातील नेत्यांना पाडण्याची ताकद ठेवून आहेत, असं देखील मनोज जरांगे पाटील यांनी यावेळेस म्हटलेलं आहे. तर लोकसभा मतदारसंघांमध्ये आता पाठिंबा देण्यावरून वेगळंच राजकारण पेटलेलं आहे. छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघात काही जणांनी हा पाठिंबा काही उमेदवारांना दिला आहे. त्याचबरोबर काही आरक्षण लढ्यामध्ये ज्यांनी सक्रिय असा सहभाग नोंदवलेला होता किंवा ज्यांनी कॉल रेकॉर्डिंग्ज व्हायरल केलेल्या होत्या किंवा ज्यांनी काही गाड्या जाळण्याचे कारनामे केलेले होते किंवा असंख्य विविध पद्धतीची कामं किंवा विविध पद्धतीचं योगदान मराठा आरक्षण लढ्यात मंडळींनी दिलेलं होतं, तर त्या सगळ्या मंडळींनी आता मनोज जरांगे पाटील यांनी ही एक चपराकच दिली आहे असं म्हणायला हरकत नाही आहे. त्याचं कारण असं आहे की आपण लोकसभा मतदारसंघांमध्ये कधीही कुठलाही उमेदवार दिलेला नाही आणि कुठल्याही अपक्ष उमेदवाराला आपला पाठिंबा नाही असं मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा स्पष्ट केलेलं आहे. परंतु त्याचबरोबर विविध मतदारसंघांमध्ये काही ठिकाणी आपण आरक्षण लढ्यामध्ये सामील होतो आणि आपल्या संघटनेचा आता विविध संघटना ह्या मराठा समाजातील आरक्षण लढ्यातल्या आजपर्यंत निर्माण झालेल्या आहेत आणि या संघटनांच्या मार्फत हा सपोर्ट किंवा पाठिंबा हा जाहीर करण्यात येतो आहे. मग विविध नावं या संघटनांची आहेत आणि त्या विविध संघटना आणि त्यांचे प्रमुख हे या सगळ्या प्रक्रियेमध्ये पाठिंबा दर्शवत असतानाची दृश्य आपल्याला बघायला मिळतात. तर त्या सगळ्यांवरती आता मनोज जरांगे पाटील यांनी ठोस भूमिका घेतली आहे आणि हा इशारा त्या सर्व मंडळींना देण्यात आला आहे की ज्यांनी मराठा आरक्षण लढ्यामध्ये सहभाग घेतला पण ते काही उमेदवार आता अपक्ष पद्धतीनं रिंगणात आहेत आणि काही उमेदवारांना पाठिंबा दिला जातोय, अशा सर्वांनाच मनोज जरांगे पाटील यांनी या व्हिडिओच्या माध्यमातून फटकारलेला आहे.